मित्रांनो, मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून विवाह फसवणुकीबाबत सावध करत असताना व विवाहाबाबत समुपदेशन करत असताना दररोज आम्ही काही स्थळांचा परिचय देत असतो. आणि मग हा परिचय देता मागचा उद्देश हाच आहे की आपल्याला एकमेकांना स्थळाची माहिती व्हावी, की जेणेकरून आपल्या भागातलं जर एखादं स्थळ असलं आणि आपण जर अशा हजार स्थळांचा परिचय दिला आणि त्याच्यातून एखादं जरी लग्न जुळलं तर आपला हा वेळ सत्कारण लागला असं म्हणायला हरकत नाही. तर यासाठी तुम्हीही तुमचा परिचय थोडक्यामध्ये देऊ शकता आमच्याकडे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही काही लिंक दिलेली आहेत, त्याच्यामध्ये आमचे काही व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक आहेत, तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप तुम्ही लिंक क्लिक करा, आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. सोबतच आमचं प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन आहे मराठा लग्न अक्षदा नावाचं, त्या ॲप्लिकेशनला तुम्ही डाउनलोड करून लॉग इन करा. त्याच्यावर मराठा लग्न अक्षदामध्ये माय प्रोफाईलवर क्लिक करून स्वतःची प्रोफाईल नोंदवा. प्रोफाईल नोंदल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी स्थळं पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक सापडतील. आणि अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला स्वतःची माहिती सांगणारा जर तीस सेकंदाचा व्हिडिओ जर करता आला तर तो दिल्यास उत्तम. आमचे व्हॉट्सअपचे नंबरही त्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला सापडून जातील, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आमचे नंबर सापडून जातील. याच्यावर जर सार्वजनिकरित्या आमचा नंबर प्रसिद्ध केला तर फोन कॉलचा खूप त्रास होतो. आम्ही कोणाचे लग्न जुळवत नाही, मात्र त्यातून जुळवण्यासाठी मदत करतो. त्यामुळे आम्हाला तुम्ही शक्यतो फोन करू नये ही नम्र अपेक्षा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणही या गोष्टीमध्ये सहभागी झालं पाहिजे. आपण कुठेतरी डिपेंडंट बनत चाललेलो आहोत किंवा आपल्या एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरू आणि मग आपलं लग्न कोणीतरी जुळवल या भ्रमामध्ये आपण राहतो. मध्यस्थाची जागा आता दलालांनी घेतलेली आहे आणि मग ते दलाल दोनशे पाचशे हजार दिल्याशिवाय घर सोडत नाही तर, आणि हे सगळ्या गोष्टी चुकीच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तर आपणच आपली लग्न जुळवण्यासाठी कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे. तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन बना, आपल्या मित्र नातेवाईकांना त्याच्यामध्ये जोडा. आणि हे सगळं करत असताना एक विनंती असेल की खाली काही व्हॉट्सअप ग्रुपच्या जे काही लिंक आहेत तर त्याच्यातून फक्त आपल्याच विभागाचा ग्रुप जॉईन करा, बाकीची विभागातून तुम्ही एक्झिट व्हा. अशी लग्न जुळत नसतात. आणि लग्न जुळत असताना लग्न ही ओळखीत नात्यागोत्यात आपल्या भागात आपल्या तालुक्यात जिल्ह्यात जुळत असतात. कुठेही उगीच रिक्वेस्ट टाकत बसू नका, ही पुन्हा एकदा नम्र विनंती. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत काम करायची इच्छा असेल तर आपणही यामध्ये सहभागी होऊ शकता. सगळे मिळून आपण हे कुठेतरी टीमवर्क करण्याचा प्रयत्न करू आणि लोकांना फसवणुकीपासून वाचवू. पैसे घेणारे आणि देणारे दोघेही सारखेच दोषी असतात. तुर्तास धन्यवाद. जय जय. तुमच्या काही फीडबॅक असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद.